श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सेवेकरी महाराजांचा हा गुरुवारी काही ना काही स्वामी सेवाही करतच असतो. नाही आठवडाभर काही करायला जमलं तरी तो गुरुवारी आपल्या मनात ठरवतो की मी गुरुवारी हे करणार आहे, कारण गुरुवार हा महाराजांचा वार आहे. गुरुवारी जर आपण महाराजांचे आवडीचे काम केले तर महाराजांनाही आनंद होतो. आपण गुरुवारी आवर्जून मठामध्ये जात असतो. मठात जाऊन महाराजांचे दर्शन घेतो. आठवडाभर नाही जमलं तरी गुरुवारी नक्की जातो. तर ह्या मठात जातेवेळी आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर महाराजांसाठी एक अत्यंत आवडीची वस्तू घेऊन जायची आहे. चला तर मग बघूया याविषयी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करून केंद्रामध्ये जायचं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीकडे बघतो आणि त्यांनी जर खूप छान मेकअप केलेला असेल तर आपण त्याच्याकडे आकर्षित होतो आणि आपल्याला त्याच्याकडे बघावंसं वाटतं, छान प्रसन्न वाटतं. त्याचप्रमाणे देवालाही आपल्याकडे बघून प्रसन्न वाटलं पाहिजे, त्यामुळे जायचं आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे देव हा भावभक्तीचा भुकेला आहे. तुम्ही किती भावभक्तीने करता हे पण महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कृपया करून जाताना काळे वस्त्र प्र परिधान करू नका. त्या दिवशी आपल्याला ऑरेंज किंवा येलो कपडेच परिधान करायचे आहे, कारण महाराजांना हा कलर खूप आवडीचा आहे. त्याचबरोबर आपण जे बेल्ट, कातड्याचा जो बेल्ट असतो तो बेल्ट आणि कातड्याचं पॉकेट कृपया करून मठामध्ये घेऊन जाऊ नका. हा एक महत्त्वाचा नियम आहे. त्यानंतर आपण मठामध्ये जाताना महाराजांसाठी आवडीची वस्तू म्हणजे येल्लो कलरचे केळी नेऊ शकता किंवा येल्लो कलरचे पेढे नेऊ शकता. त्याहीपेक्षा महाराजांना खूप आवडती ती वस्तू ती म्हणजे फुटाणे आणि गूळ. महाराजांसाठी आवर्जून फुटाणे आणि गूळ प्रत्येकाने घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपण मठात गेल्यानंतर दर्शन घेतो आणि आपण स्वामींचा एक ध्यान मंत्र म्हणतो बघा आरती झाल्यानंतर, शनान्मात्मानुसंधानम पापम दहती कोटिशा अन्यथा पाप विध्वंसम न वेद कोटी पुण्यतः. या मंत्राचा खूप सखोल असा अर्थ आहे, तो समजून घेऊन आपल्याला त्याची सेवा करायची आहे. हा मंत्र म्हणल्याबरोबर आपल्याला महाराजांची जी प्रतिमा आहे, तुमच्या मनात हृदयात महाराजांची जी प्रतिमा स्थित आहे ती प्रतिमा आपल्या दोन्ही भवळ्यांच्या मध्ये प्रत्येकाने आणायची आहे, म्हणजे आणायचीच आहे. आणि ध्यान करायचं आहे महाराजांचं, आपले चित्त एकाग्र करून. ह्या मंत्राचा खूप मोठा अर्थ आहे, तो असा आहे की एक क्षण माझ्या संधानावर येऊन माझे असंख्य पाप हे नाहीसे कर, नाहीतर मला कोटी कोटी पुण्य दे, असा याचा अर्थ आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे करायला विसरू नका. आपल्याला कोटीचं पुण्य घ्यायचं आहे. त्यानंतर आपण महाराजांना प्रार्थना करतो. सद्गुरुनाथा ही प्रार्थना म्हणतो. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, ही म्हणताना कित्येक जणांना रडू येत असतं. हे रडू काय येतं तर आपल्या मनात येतं की आपण महाराजांनी आपल्यासाठी किती केलेलं आहे. त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर खरंच महाराज प्रत्येक क्षणाला आपल्यासाठी उभे राहतात. हे जेव्हा जाणवतं तेव्हा डोळ्यातून आपोआप अश्रू हे गळत असतात. त्यानंतर आपण मठातून जाताना आपण प्रसाद घेऊन जातो. कृपया हा प्रसाद घरच्यांनीच खावा, इतरांना कुणाला देऊ नये. या त्यानंतर जी विभूती आहे तिथली जी आरती झाल्यानंतर जी विभूती आहे ती प्रत्येकाने थोडी का होईना आपल्या घरी घेऊन जायची आहे. आपल्या कपाळाला लावायची, थोडीशी खायची आणि घरीही थोडीशी घेऊन जायची. घरच्या सर्वांना खाऊ घाला. घरामध्ये कधीही आजारपण येणार नाही. तुमच्या घरातील जे काही समस्या आहे त्या नष्ट होणार. जी आजारी व्यक्ती आहे त्यांना तर आवर्जून खाऊ घाला, कारण ह्या विभूतीमध्ये इतकी ताकद आहे की त्याचं काही अंतच नाही. कुठलीही समस्या याने सोडू शकते, कुठलाही आजार हा बरा होऊ शकतो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे तर घरी आल्यानंतर कुणाच्या घरी कृपया जाऊ नका. मठात गेल्यानंतर आरती केल्यानंतर कृपया कुणाच्याही घरी जाऊ नका, कारण तुम्ही जी सेवा केली आहे, जे पुण्य कमावलं आहे ते तुम्ही जेव्हा दुसऱ्याच्या घरी जाता त्यावेळेस ते तुम्ही तिथेच ठेवत असता, महा तिथेच आपलं जात असतं. कुणाच्या घरचं खाऊ नका, पिऊ नका, काहीच नाही. डायरेक्ट मठातून आल्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आवर्जून आपल्याला हात पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे, त्यानंतरच आपल्या घरात यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे छोटे नियम आहे पण खूप पुण्य देऊन जाणार आहे आणि महाराजांचीही आपल्यावर अखंड कृपाही राहणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.